या ठिकाणी जी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्याचं कारणच असं आहे की कलाकाराचा मान सन्मान करण्याची जबाबदारी आपल्या कोकणचे नेते आदरणीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या या तालुक्याचे तडफदार आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब यांनी जी मला महत्त्वाची जबाबदारी दिली, त्या जबाबदारीचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी जे शंभर लाभार्थी जिल्ह्यातून निवडलेले आहेत त्यामधील कणकवली तालुक्यातील जे लाभार्थी आहेत, मी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, जिल्ह्यामधल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन प्रत्येक लाभार्थ्यांना आम्ही त्यांचा सन्मान केला. आज ही शेवटचा दिवस आणि शेवट आम्ही कणकवली तालुका ठेवला होता समारोपाचा दिवस, आणि म्हणून कणकवली तालुक्यामध्ये या ठिकाणी या ठिकाणी कणकवली तालुक्यामध्ये आज जे लाभार्थी होते त्यांचं त्यांना आम्ही सन्मानित केलं. सन्मानित त्यांना जी पेन्शन चालू केली आमच्या समितीच्या माध्यमातून, त्या पेन्शनची जाणीव आणि त्यांना एक पत्र आम्ही त्यांनी दिलं. हा पहिलाच उपक्रम आम्ही पहिलाच राबवलेला आहे. असा उपक्रम अजूनपर्यंत जिल्ह्यामध्ये कोणी राबवलेला नाही. याचं कारणच असं आहे की त्या लाभार्थ्याला जे शंभर लाभार्थी त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक पाच पाच माणसं जरी जॉईन झाली तरी शंभरमध्ये पाचशे लोकांचा आम्ही सन्मान केला जिल्ह्यातील कुटुंबांचा. त्यामुळे आम्हाला त्याचा एक आदर वाटतो. आणि या ठिकाणी हे मी का कोणामुळे करू शकलो तर आदरणीय राणेसाहेब, आदरणीय चव्हाण साहेब, आदरणीय नितेशजी राणेसाहेब, आदरणीय निलेशजी राणेसाहेब, त्यानंतर आदरणीय या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय भारतीय जनता पार्टीचे प्रभाकरजी सावंत साहेब, सर्वच आमचे जे पदाधिकारी आहेत या सर्वांच्या माध्यमातून या कलाकारांना मी न्याय देऊ शकलो हे एक मा माझ्यासाठी भाग्य आहे. आणि तुम्हाला याच माध्यमातून मला सर्वांना सांगायचं आहे की कलाकार मानधनमध्ये जे वंचित म्हणजे जे खरोखरच ज्यांनी आपली घरदारं सोडून भजनाची परंपरा चालू ठेवली, ज्यांनी आयुष्यभर दशावतार नाटक केलं, अशा अशांनाच या ठिकाणी आम्ही सन्मानित केलं. आणि या सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.